ग्रामस्थांची प्रतिक्रिया सांगा आणि महत्वाचा विषय लोकांचा.
आम्ही बोलतो.
स्पीकर ऑन करा लोकांना.
सर, हॅलो साहेब, इथली परिस्थिती अशी आहे का ही जी बोट वापरली काल तशा पद्धतीतली इथे तर्फे वापरलेले आहेत. पवार साहेब तिकडे आहेत, ऐका ना विषय, ऐका ऐका साहेब, हॅलो, तो गेलेला माणूस आमच्या कुटुंबातला आहे म्हणून आम्ही सांगतोय. विषय असा आहे का आता खाली पाणबुडी लागणार आहे, कारण अशी परिस्थिती आहे पुढे एक अर्धा किलोमीटरवरती. हा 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 तुम्ही येता येता साहेब यंत्रणा अशी लावा का आपल्याला पाणबुडीची आवश्यकता आहे.
100% पाणबुडीची आवश्यकता आहे.
हॅलो, हा हा हॅलो, इथे नदीत घटना घडली तिथे.
काय उपक्रम तुम्ही राबवला, कशा पद्धतीने तुम्ही या गोष्टी पाहताय?
हे जे घटना समजल्याबरोबर आम्ही तात्काळ त्याचं पत्र तयार करून कलेक्टर ऑफिसला रिपोर्ट कालच केलेला आहे. त्यानंतर NDRFला देखील आम्ही कळवलेलं आहे. आणि
ग्रामस्थांचं मत आहे की संतापाची लाट निर्माण होते की दुर्लक्ष होत आहे प्रशासनाचं.
दुर्लक्ष तसं नाही आहे. आम्ही कालच सर्व आपल्या तालुक्यामध्ये जे आपदा मित्र आहेत ते प्रत्येकाला आम्ही तहसील ऑफिसमध्ये कर्मचारी बसून त्यांना सर्वांना फोनद्वारे सूचना देऊन त्यांना या ठिकाणी सकाळी आमंत्रित म्हणजे बोलवण्यात आलं होतं. त्याप्रमाणे आत्ताच जुन्नरची टीम या ठिकाणी आपली आलेली आहे. थोड्याच वेळात ते आपली बोट पाण्यात उतरवून त्यांची जे आहे रेस्क्यू कार्य सुरू करणार आहे.
काल ज्या पद्धतीने प्रशासनाने ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला हवं असं लक्ष दिलं नाही असं नागरिकांचं मत नाही आहे.
लक्ष दिलं नाही असं नाही आहे. लक्ष पूर्णपणे दिलेलं आहे. तहसीलदार साहेब कंटिन्युअसली या संदर्भात फॉलोअपमध्ये आहेत आणि थोड्याच वेळात ते पण आता येत आहेत इथं. आपण म्हणजे या संदर्भात वरिष्ठ कार्यालयाला, कलेक्टर ऑफिसला आम्ही रिपोर्टिंग केलेलं आहे पूर्ण.
सर, याला 18 ते 15 ते 18 तास
आणि काल पण आपले सर्व मी स्वतः नायब तहसीलदार, मी स्वतः नायब तहसीलदार आणि आपले इथले मंडळ अधिकारी, तलाठी सर्व काल पण उपस्थित होते.
रेस्क्यू कार्य 11 वाजता चालू झाले, तेच
आज पण आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत आणि रेस्क्यू टीमचं काम आता सुरू होईल, थोड्याच वेळात आपल्याला कळेल. आणि आंबेगावची देखील आपण जी बोट आहे ती देखील थोड्याच वेळात पोहोचते आपल्याकडे.
पाणबुडीची आवश्यकता आहे. पाणबुडीची आवश्यकता आहे.
पाणबुडीची आवश्यकता आहे, पण तशी पाणबुडी आपल्याकडं सेवा नसल्यामुळं आपल्या इथून स्थानिक गावातून जे पाणबुडी म्हणजे एक्सपर्ट असतील त्यांना आपण बोलून त्यांच्याकडून आपण ते काम करून घेऊ शकतो. तर आपण त्यांचा शोध घेऊ, कोणी पाणबुडी असतील तर त्यांना बोलून घेऊ आपण.
इक्विपमेंट नाही ना साहेब.